जवळपास एक वर्षापेक्षा जास्त कालावधी होऊन गेला. याची सुरुवात आम्ही सुरुवातीला ही जागा बघितली तसं तर आपण धाराशिव शहराजवळ एक चांगली जागा वृक्ष लागवडीसाठी शोधत होतो. मग आम्ही इथल्या देवस्थान ट्रस्टशी संपर्क साधला, त्यांना विनंती केली की आम्ही झाडं लावण्यासाठी, विकसित करण्यासाठी आम्हाला ही जागा तुम्ही द्या. त्यांनी ती तत्व मान्यता दिली. त्यानंतर आम्ही एक वर्षापासून या ठिकाणचं जे जमिनीचं सपाटीकरण असेल, त्यानंतर आम्ही तारेचं कुंपण करून घेतलं, नंतर ड्रीप करून घेतलं. आजपर्यंत आपण बघतोय की झाडं लावली जातात पण त्यांचं संगोपनाकडे दुर्लक्ष होतं, त्यामुळे ती झाडं दुर्दैवाने जगत नाहीत. त्यामुळं आधी झाडं संगोपनासाठी ज्या गोष्टी करणं गरजेच्या होत्या ह्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. आणि या ठिकाणी बालाघाट आणि सह्याद्री ह्या आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या दो दोन पर्वतरांगा आहेत यात सापडणाऱ्या जवळपास तीनशेपेक्षा जास्त प्रजातीपे पेक्षा जास्त प्रजातीच्या दहा हजार झाडांचा आज आपण वृक्षारोपण लोकसहभागातून केलेलं आहे. आणि आपला उद्देश हाच आहे की या ठिकाणी एक चांगलं पर्यटन स्थळ विकसित व्हावं आणि आपली जैवविविधता जी आपली मूळ आहे ही लोकांनाही माहिती व्हावी, कारण बऱ्याच आपल्यालाही माहीत नसतं की ह्या झाडाचं महत्त्व काय. असे अनेक दुर्मिळ झाडं आपल्या भागातही आढळतात, त्याच्या औषधी वनस्पती आहेत पण त्याची माहिती नसते. त्यामुळे ह्या गोष्टीचीही माहिती व्हावी आणि एखादं एक चांगलं शहराजवळचं पर्यटन स्थळ व्हावं ह्या उद्देशानं आपण या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे बारा गार्डन विकसित केलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक धर्माचे जे पवित्र वृक्ष आहेत ह्या वृक्षांची लागवड केलेली आहे. आणि आयुर्वेदिक गार्डन असेल, बॉटनिकल गार्डन असेल, राज्यवृक्ष असतील, कुराणिक गार्डन असेल, तीर्थंकर गार्डन असेल, फ्लावर म्हणजे फुलपाखरांचं जी झाडं फुलाची झाडं असतात ती सुद्धा आपण लावलेली आहेत. त्यामुळे इथं जैवविविधतेने नटलेलं आणि शहराजवळचं एक पर्यटन स्थळ विकसित करण्यासाठी आपण एक हा प्रयत्न करतो आहे. आणि या पद्धतीनं हे झाडं लावण्यापेक्षा वृक्ष संगोपनाची चळवळ वाढीला जावी आणि वृक्षाचं संगोपन व्हावं यासाठी वृक्षमित्रांनी आमच्या सर्व सहकाऱ्यांनी गेल्या वर्षभरापासून हे जे प्रयत्न केलेत ह्याची आज खरं तर मूर्त स्वरूप म्हणता येणार नाही, पण त्याची सुरुवात आज झालेली आहे. आणि निश्चितच येत्या एक दोन वर्षात इथं एक चांगलं निसर्गरम्य आणि चांगलं पर्यटन स्थळ आणि जैवविविधतेने नटलेलं म्हणजे आपल्या सगळ्यांना धाराशिवच्या शहरातल्या प्रत्येकाला इथं येण्यासारखं एक ठिकाण आपण विकसित करण्याचा प्रयत्न करतोय. आणि यासाठी लोकसहभाग हा खूप महत्त्वाचा आहे. लोकांनी आजही खूप भरभरून या ठिकाणी प्रतिसाद दिला. इथून पुढच्या काळातही बऱ्याच संघटनांनी ते वृक्षसंगोपनाची जबाबदारी घेतलेली आहे. निश्चितच अशा प्रकारची ही सुरुवात आहे. आपल्या जिल्ह्यात असेच बऱ्याच ठिकाणी पुढचं आपण येडेश्वरी या देवस्थान जे आहे आपलं त्या ठिकाणी प्रकल्प हाती घेतोय. असे प्रकल्प गावोगावी झाले पाहिजेत आणि वृक्षसंगोपनाची चळवळ ही वाढीला लागली पाहिजे आणि ही सुरुवात आपल्या धाराशिव जिल्ह्यापासून होते ह्याचा मला मनापासून आनंद आहे. वृक्ष बारकोड दिल्याचा आपण जे झाड लावतोय, आपण कुठलं झाड लावलं आणि त्या झाडाचे आपण पंधरा दिवसांना, महिन्यानं किंवा वर्षाने येऊन आपलं झाड कुठल्या स्थितीत आहे हे बघू शकतो. आणि बारकोडच्या माध्यमातून आपल्याला त्या झाडाची माहिती काय आहे की माहिती आपल्यालाही नसती, आपण झाडं ओळखू शकत नाही, ते तज्ज्ञ लोकं सोडले तर बाकीच्यांना सर्वसामान्य माणसाला ओळखता येत नाहीत. त्याची माहिती आपल्याला मिळावी, त्याचं महत्त्व कळावं, ह्यासाठी बारकोड आपण दिलेले आहे. खरं तर हा परिसर बघतोय की एवढा सिद्धेश्वर देवाच्या सानिध्यात असलेला डोंगरदरा आहेत, इथं खूप चांगला निसर्गरम्य परिसर आहे आणि कुणालाही ध्यान करता करण्यासाठी एवढं शहरापासूनचं चांगलं आपण इथं ध्यान केंद्रही विकसित करणार आहोत. आणि निश्चितच ज्यांना ध्यान करायचं आहे, आपल्या मनाची शांती म्हणजे ध्यान करण्यासाठी ज्यांना ध्यान पाहिजे हे सुद्धा इथे येऊन ध्यान केंद्र करू शकतो, ते सुद्धा आपण विकसित करणार आहेत.